राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी माझ्या प्रभाग क्रमांक अठरामधील हनुमान नगर येथील ऑक्सिडेशन पॉईंटच्या खुल्या जागेत मी स्वतः लोकप्रतिनिधी नगरसेवक असताना भाजी मंडईचं काम मंजूर करण्यात आलेलं होतं त्यावेळेस सदर कामाची सुरुवात करताना या भाजी मंडळीचा असणारा संलग्न गुलाब कॉलनीपासून हनुमान पर्यंत थेट जोडणारा रस्तासुद्धा डांबरीकरण करण्यात आलेला आहे या दोन्ही विकास कामासाठी माझ्या प्रयत्नातून सुरुवात करण्यात आलेली होती आणि आज रोजी ही मंडईची वास्तू आणि रस्ता स्वच्छताग्रहासहित इतर सोयीसुविधा देखील पूर्णत्वाकडे आलेल्या आहेत सदर भाजी मंडईला येथील प्रभाग क्रमांक अठरा तसेच प्रभाग क्रमांक सतरा या आसपासच्या दोन्ही विभागातील नागरिकांची भावना आहे की या मंडईचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमान नगर सांगली असं करण्यात यावा आणि त्यास अनुसरून मी तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वतीनं याबाबतची रीतसर मागणी निवेदन देऊन पूर्ण केली होती परंतु आज काम पूर्णत्वाकडे आलेलं असताना आणि सदर भाजी मंडई येथे लोकार्पण करण्याच्या पार्श्वभूमीवर या भाजी मंडईला सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका भाजी मंडई असं नामफलक कर लावण्यात आलेलं आहे एकंदरीतच प्रशासनाकडून नागरिकांच्या लोकभावनेला दुर्लक्षित करण्याचा हा प्रकार आहे त्यामुळे आज सांगली मिरज कुपवाड शहर नगर महानगरपालिकेच्या मुख्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर प्रभाग क्रमांक अठरामधील नागरिकांच्या वतीनं बैठे आंदोलन करण्यात आले जेणेकरून प्रशासनाकडे लोकभावना पोहोचावी यासाठी पुन्हा एकदा स्मरणपत्र म्हणून निवेदन देण्यात आलं आणि त्यासोबतच लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आली सदर भाजी मंडईचं काम पूर्णत्वाकडे जात असताना या ठिकाणी असणारी स्वच्छता ग्रहांची कामे कंपाऊंड वॉलची कामे भाजी मंडईपासून हनुमान नगरला जोडणारा थेट संलग्न रस्ता तसेच या रस्त्यात येणारे महावितरणाचे विद्युत काम लाईट व्यवस्था समोर पार्किंगसाठी लागणारे पट्टे पार्किंगची व्यवस्था या सगळ्या गोष्टी सुसज्ज तयार करण्यात याव्यात आणि त्यासोबत त्या समांतर पातळीवर प्रशासनाने या भाजी मंडईला लोकमता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमान नगर सांगली असे नामकरण करण्यासाठी प्रशासकीय महासभेत योग्य तो ठराव करावा आणि या ठिकाणी सदर नामकरणाचा फलक लावूनच भाजी मंडळीचे लोकार्पण करण्यात यावे अशी मागणी या बैठ्या आंदोलनाच्या आणि निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली असे निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आले आहे सोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा भेट देण्यात आली ही प्रतिमा प्रशासनाला त्यांच्या कर्तव्य भावनेची नक्कीच आठवण करून देईल या उपरे याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास निश्चितच या प्रभागातील जनभावनेचा अनादर केला जाईल असं समजून या ठिकाणी मोठ्या आंदोलनाचा लढाऊ करण्यात येईल आणि हे प्रशासनाने लक्षात घ्यावे अशी माहिती या, या प्रसंगी बोलताना या प्रभागाचे माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी दिली आहे या प्रसंगी अमित लिंगले निलेश माने पवन माने लक्ष्मण ऐनापुरे निलेश पवार आणि इतर भागातील नागरिक बंधू भगिनी उपस्थित होत्या महानगरपालिकेच्या दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसच्या त्या प्रभाक्रमक अठराचा नगरसेवक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना हो त्या ठिकाणी हनुमान येथील खुल्या जागेमध्ये ऑक्सिजनशील पॉईंटच्या जागेत जवळपास एक कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भाजी मंडळी उभारण्यासाठी संपूर्ण तोपरी प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नातून त्या ठिकाणी भाजी मंडळी साकार झाली आणि आता येत्या काही दिवसात त्याच्यामध्ये लोकार्पणाचा सुद्धा घाण आता महानगरपालिका प्रशासनाकडून घातला जातो परंतु यासाठी दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये आम्ही सांगितलं होतं की सदर भाजी मंडळीच्या बाबतीत जी काही उर्वरित काम आहेत मग त्याच्यामध्ये त्या भाजी मंडळीतोटावर संलग्न रस्ता असेल त्या भाजी मंडळीमध्ये अंतर्गत कामं असतील रंगरंगोटी असेल लाईटचे संदर्भातील काम असतील मागच्या बाजूला शौचालय आणि इतर काही स्वच्छ कामं असतील तर सर्वच सर्व कामे पूर्ण करण्यात यावीत सदर लोकार्पण पूर्ण करण्याआधी ज्यावेळी कामं पूर्ण होतील त्यावेळेला सदर भाजी मंडळीस पुण्य श्लोक अहिल्या होळकर भाजीपाला मार्केट हनुमान नगरचं नामकरण करण्यात यावं तसा तो ठराव रिस्तर करण्यात यावा आणि त्याच नंतर या भाजी मंडळीचं लोकार्पण करण्यात यावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी केली होती तसं पत्र देखील या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे आणि हे असं असताना देखील तिथल्या लोकांच्या जलभावना तिथं असणाऱ्या व्यापाऱ्यांच्या जलभावना भाजी व्यापाऱ्यांच्या जलभावना ह्या लक्षात न घेता महानगरपालिका प्रशासनानं काही त्या ठिकाणी सांगली दिवस महानगरपालिका भाजी मंडळी असा नामफलक लावला हा संपूर्णपणे हा नागरी अस्मितेचा नागरी भावनांचा अपमान आहे आणि तो महानगरपालिका प्रशासनाकडून जाणून जाणीकृत करण्यात येतोय का याकडे आम्हाला ऐकण्याचं लक्ष वेधायचं होतं ऐके नवीन आहेत त्यांना कदाचित विषय माहिती नसेल आणि तो विषय त्यांना माहिती करून देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी देवींचा प्रतिमा देवींची प्रतिमा आणि त्यासोबत आम्ही नव्यानं एक निवेदन तयार केलं आहे त्याच्याबरोबर के संदर्भ जुने सगळे जोडलेले आहेत तर या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकताना आता घेतोय सदर प्रतिमा आम्ही ऐकताना एक नागरी भावनेची नागरी भावनेचं प्रतीक म्हणून देतोय तर या नागरी भावनेच्या प्रतीकाचा आदर त्यांनी करावा आणि सदर प्रतीके त्यांनी सभाभाव महानगरपालिकेच्या लावावं आणि आमच्या मागणीनुसार या ठिकाणची सर्व कामे पूर्ण करावीत आणि तसेच सदर भाजी मंडईला गुन्हेश्लो कायदा वळकर भाजीपाला मार्केट हनुमान नगर सांगली मुपासून असं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशी मी तमाम प्रभाग क्रमांक अठरा एकोणीस सतरा पंधरा या सगळ्याच भागातील नागरिकांच्या वतीनं त्यांना करतोय कारण या सर्व प्रभागाला या माजी मंडईचं लाभ